नमस्कार. मन शांत नसेल तर औषधही काम करत नाहीत. बघा, औषध घेतल्यावरही फरक जाणवत नाहीये. रक्त तपासणं, स्कॅनिंग, टेस्ट सगळं नॉर्मल येते, पण तरीही त्रास कमी होत नाही. कदाचित त्रास शरीरात नसून मनात असतो. मन जेव्हा अशांत असतं, ताण, चिंता, भीती, राग, अपराधीपणा या सगळ्या मनाच्या विषारी भावना तुमच्या शरीरावर हळूहळू परिणाम करतात. या मानसिक असंतुलनामुळे पचन, झोप, हार्मोन्स, रोगप्रतिकारक शक्ती अशा अनेक शारीरिक गोष्टी बिघडतात आणि मग औषधं दिली तरी तयार नसलेल्या जमिनीवर पाणी घातल्यासारखं काम होतं. औषध हे सपोर्ट आहे, मुख्य उपचार नाही. कोणताही डॉक्टर, हृदयाचा असो, त्वचेचा असो, पचनाचा असो किंवा होमिओपॅथिक असो, जर पेशंटचं मेंटल स्टेट अस्थिर असेल तर औषधं हळूहळू किंवा कमी काम करतात. चला तर मग जाणून घेऊया मन शांत ठेवण्याचा उपाय. मग उपाय काय? मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. सकाळी 10 मिनिटं ध्यान, प्रार्थना किंवा नुसतं शांत बसणं. नेहमी स्वतःशी प्रेमाने बोला. मी ठीक आहे, मी बरा होतोय, मी माझ्या शरीराचा आदर करतो. आणि रोज थोडा वेळ निसर्गात घालवा. फुलं बघा, मातीला हात लावा, गच्चीत बसा, सकारात्मक लोकांशी बोला. नकारात्मक लोकांचं तात्पुरतं सोशल डिटॉक्स करा. तुमचा ताण बोलून व्यक्त करा. डायरी लिहा, रोजनिशी लिहा, मित्रांशी बोला, गरज लागली तर थेरपिस्टकडे जा. मनाचं आरोग्य शरीराच्या उपचारांचा पाया. मनावर उपचार झाल्यावर औषधं जास्त प्रभावी होतात. आहार पचतो, झोप येते, रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि शरीर बरं होण्याचा वेग दुप्पट होतो. मन शांत झालं तर शरीर आपोआप बरं होईल. धन्यवाद.